पुण्यातील बालेवाडीच्या श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात खेलोत्सव या पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धांचे द्रोणाचार्य पुरस्कार विजेते जे पी नौटियाल यांच्या हस्ते मोठ्या जोशात उद्घाटन करण्यात आलं. A G C Sports Paralympic Committee of India यांनी पॅराशूटिंग असोसिएशन ऑफ इंडियाच्या मान्यतेने या स्पर्धांचं आयोजन केलं असून या स्पर्धेत पॅरा नेमबाजी, पॅरा जलतरण, पॅरा ॲथलेटिक्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल या खेळांचं आयोजन करण्यात आलंय. अकरा ते अठरा ऑगस्ट दरम्यान ही पॅरालिम्पिक क्रीडा स्पर्धा पार पडतेय. या स्पर्धेच्या उद्घाटनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विश्वजित राळे यांनी.
प्रेक्षको नमस्कार. आज आपण आलेलो आहोत पुण्याच्या बालेवाडी येथील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात, जिथं खेलोत्सव पॅरा एडिशन या पॅरालिम्पिक स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या कालावधीत या स्पर्धा पार पडणार आहेत.
उद्घाटनावेळी आयोजक आर्यन्स ग्रुपचे चेअरमन मुकुंद जगताप, ओमा फाउंडेशनचे अध्यक्ष अजय जगताप, एजीसी स्पोर्ट्सचे प्रमुख किरण लोहार तसेच न्यूज अनकटचे संपादक संदीप राऊत, आर्यन्सचे संचालक संजय शेंडगे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पार पडलेल्या पंचवीस मीटर एअर पिस्टल प्रकारात राजस्थानच्या नेहाल सिंग यांनी सुवर्ण पदकाची कमाई केली आहे.
खेलोत्सव पॅरा एडिशन या स्पर्धेचा नुकताच उद्घाटन समारंभ इथं आता पार पडलाय आणि या स्पर्धेसाठी, या उद्घाटन समारंभासाठी वेगवेगळे मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते आणि जवळपास आजपासून सुरू झालेला हा स्पर्धा, या स्पर्धा म्हणजेच अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट म्हणजे जवळपास पुढील आठवडाभर चालणार आहे. तर मी सगळ्या क्रीडाप्रेमींना हीच विनंती करेल, हीच आवाहन करतो की त्यांनी जरूर या ठिकाणी यावं आणि या क्रीडा प्रकारांचं, या विविध स्पर्धांचं त्यांनी मनमुराद आनंद घ्यावा. कॅमेरामॅन सूरजसह मी विश्वजित, न्यूज अनकट.